हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय रव्याच्या कुरडया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर रव्याच्या कुरडया बनवण्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये 2 कप रवा घेतलाय. बारीक रवा आहे. त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून हा रवा स्वच्छ धुवून घेऊया. तर पाणी घातल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे रव्यामध्ये जो लालसरपणा असेल किंवा काही कचरा असेल तो पाण्याच्या वरती येईल. तर 2 मिनिट मिक्स करून झाले की 2 मिनिट असंच ठेवून देऊया, म्हणजे रवा तळाशी राहील आणि पाणी फक्त वरती येईल. तर हे बघा अशा पद्धतीने आता वरती आलेलं पाणी आपण काढून घेऊया. तर आता इथे फक्त रवा राहिलेला आहे. तर याच्यामध्ये आता पुन्हा एकदा 2 ग्लास पाणी घालू आणि हा रवा रात्रभर भिजत ठेवूया. गव्हाच्या कुरडया बनवायच्या म्हटलं की 4 दिवस गहू भिजवावे लागतात, मग त्याचा चीक काढावा लागतो, खूप झंझट असते. पण तुम्ही अशा पद्धतीने इन्स्टंट अशा रव्याच्या कुरडया नक्कीच बनवू शकताय. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकताय रव्याच्या वरती जे पाणी आलंय ते पाणी सगळं काढून घेतलंय आणि हा इथे रव्याचा चीक तयार झालाय. तर हा रव्याचा चीक आता मोजून घेऊया. तर आपण 2 कप रवा भिजत घातला होता, पण इथे साधारणतः 2.5 कप चीक झालेला आहे. 1 कप आपण काढून घेतला, आता हा दुसरा कप आणि भांड्यामध्ये राहिला तो साधारणतः अर्धा कप राहील, म्हणजेच 2.5 कप चीक झालेला आहे. अशा पद्धतीने रव्याचा चीक काढून बनवलेल्या कुरडया एकदम खुसखुशीत होतात, तर तुम्ही नक्की बनवा. तर इथे 2.5 कप आता चीक तयार झाला आहे. तर आता गॅसवर कढई ठेवूया किंवा तुम्ही मोठं पातेलं ठेवू शकताय. तर याच्यामध्ये आता 2.5 कप चीक झाला आहे, तर त्यासाठी आता मी इथे 6 कप पाणी घालणार आहे. जर समजा तुमचा 2च कप चीक झाला तर 5 कप पाणी घालायचं. तर मी ते 2.5 कपसाठी 6 कप पाणी घातलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा पापड खार आणि मिक्स करून घेऊया. आणि पाण्याला उकळी यायच्या आधीच आपण जो रव्याचा चीक बनवला आहे तो चीक याच्यामध्ये घालून घेऊया. जर पाण्याला उकळी आली आणि मग आपण चीक घातला तर मग गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाण्याला उकळी यायच्या आधी 2 मिनिट हा चीक याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर चीक घातल्यानंतर थोडंसं मिश्रण हे जास्त झालं कढईमध्ये, पण सुरुवातीलाच जर मोठं भांडं घेतला तर हलवण्यासाठी व्यवस्थित होईल. तरी ते मी हळूहळू आता व्यवस्थित मिक्स करून घेते, गुठळ्या वगैरे व्यवस्थित मोडून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने.
रवा मिक्स करत असताना स्लो गॅसवरच मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत आणि तळाला लागणारसुद्धा नाही. तर स्लो गॅसवरच हे मी मिक्स करून घेते. 4 ते 5 मिनिट झालेत आणि रवा बघू शकताय पाणी पूर्ण ऑब्झर्व केले आणि रवा घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. अजून 1-2 मिनिट आपण हा रवा शिजवून घेऊया. तर अजून 1-2 मिनिट मी शिजवून घेतला आहे. हा बघा रवा घट्ट झाला आहे. तर कुरडईसाठी हा रवा बरोबर आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण एक 5 मिनिट आपण थंड करून घेऊया. तर इथे मिश्रण पण थंड झाले. आता आपण याच्या कुरडया घालायला सुरुवात करूया. तर मी इथे प्लॅस्टिकची पॉलिथिन अंथरून घेतली आहे. गॅलरीमध्ये ऊन येतं त्यामुळे मी गॅलरीमध्येच घालते. जर तुम्हाला इथं ऊन नसेल तर मग पंख्याखाली घातलात तरी चालेल, पण 3 ते 4 दिवस चांगल्या सुकवून घ्या. तर अशा पद्धतीने साच्यामध्ये मिश्रण घातले आणि आता आपण थोडासा शेव काढून घेऊ आणि मग थोड्याशा कुरडया काढूया. शेव पण छान होतो, पण रव्याचा शेव थोडासा तुटला जातो. तर इथे मी थोडासा शेव घालणार आहे आणि बाकीच्या कुरडया घालणार आहे. तर ह्या कुरडया घातल्यानंतर 2 दिवस मी उन्हामध्ये सुकवून घेतलेत. जर तुम्ही पंख्याखाली घालणार असाल तर एक दिवस पंख्याखाली घाला, पण दुसऱ्या दिवशी कडकडीत ऊन नक्की दाखवा, कारण रवा आहे थोडासा जरी ओलसर राहिला तरी तो तळला व्यवस्थित जात नाही. तर इथे मी 2 दिवस कडकडीत उन्हात हे बघा कुरडया वाळूनसुद्धा त्याचा किती बारीक आकार झाला आहे आणि शेव थोडासा तुटला गेला, पण थोडे छान आहेत अजून. तर आता आपण हे कुरडया तळून घेऊया. तळूनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर गॅसवर मी कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतले आणि शेव टाकतानाच बघा किती छोटा आहे आणि आकाराने तो किती फुलला जातोय आणि चवीलासुद्धा छान झालेत रव्याच्या कुरडया. तर ह्या कुरडया तुम्ही घरी नक्की बनवा आणि जास्त काही झंझट नाही, लगेच होतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर इथे सगळ्या कुरडया तळून झालेत. खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा या कुरडया कशा झालेत ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवा. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.